भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सध्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या खूप आहे. लोक मेटाकुटीला आलेले आहेत. बिबट्याचा काही बंदोबस्त होत नाही. शेतकऱ्यांना शेतामध्ये पण जाता येत नाही. अगदी दिवसा ढवळ्या देखील बिबट्या दिसतोय. काय होणं अपेक्षित आहे? तुमच्या डोक्यात काय आहे का? काय सुपीक डोक्यामध्ये चांगली आयडिया?
जुन्नर तालुका बिबटमुक्त झाला पाहिजे. त्या दृष्टीनं तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे प्रयत्नशील आहेत. त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, वनमंत्री गणेशजी नाईक साहेब असतील, त्यांच्याशी संपर्क साधून तालुका बिबटमुक्त करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केलेले आहेत आणि तालुका लवकरच लवकर बिबटमुक्त होईल अशी अपेक्षा आहे.
आपलं रामाचं मंदिर बांधलं माहिती आहे? कुठं बांधलं रामाचं मंदिर?
अयोध्येमध्ये.
किती वर्षानंतर बांधलं?
ते बऱ्याच वर्षानंतर बांधलं.
तर टीका अशी व्हायची की राम का मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. शरददादा बिबट मुक्त करणार कधी?
नाही, बिबट्याचा विषय असा आहे की आपल्याकडचा जो बिबट आहे जुन्नर तालुक्यातला, हा जंगली बिबट नाही, हा मानवी वस्ती जन्म झालेला बिबट आहे. म्हणजे जंगलात जे बिबट्याची शृंखला असते तशी शृंखला या ठिकाणी नाही. हा बिबट आपल्या ऊसाच्या शेतात जन्मलाय, त्याच्यामुळं त्यांनी बहुतांश सजीव प्राणी बघितले, मानव. त्याच्यामुळं बिबट मानव जो संघर्ष आहे हा जंगली बिबट्या नसल्यामुळे होतोय असं माझं ठाम मत आहे.
काय केलं पाहिजे?
त्याच्यासाठी आता उपाययोजना चालूच आहे ना, बिबट मुक्त करण्यासाठी पिंजऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. सर्व बिबट वनताऱ्याला पाठवण्याची नियोजन करण्यात आलेलं आहे. युद्ध पातळीवर शासन त्यासाठी प्रयत्न करते. शेवटी आपण राज्यकर्त्यांना साथ देणार ना, आपण सर्वसामान्य कॉमन मॅन किती इच्छा असली तर काही गोष्टी करू शकत नाही. त्याच्यामुळे बिबट्या पाहिला.
बिबट्या पाहिला का? पिंपळवंडीची लोकसंख्या किती?
पिंपळवंडीची लोकसंख्या एक पंधरा हजाराच्या आसपास असेल.
सरपंच कोण आहे?
सरपंच मेघाताई काकडे.
कसं आहे त्यांचं काम?
चांगलं काम आहे.
उपसरपंच कोण आहे?
उपसरपंच युवा नेते मयूरभाऊ पवार आहेत.
युवा नेते?
हो, कारण एक मयूर भाऊच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक सर्वसामान्य कुटुंबातील वडील बस कंडाक्टर बस कंडक्टर, तुटपुंजी शेती, शेती म्हणावी अशी नाही, स्वकर्तृत्वावर स्वतःचा व्यवसाय करतो आणि आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून पिंपळवंडी गावासारख्या राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या गावाचं उपसरपंच पद भूषवतो. हे म्हणजे कौतुकास्पद बाब आहे माझ्या दृष्टीने.
जे उपसरपंच म्हणून काम चांगलं आहे,
हा उपसरपंच म्हणून काम चांगलं आहे आणि घराणेशाहीचा कोणताही लवलेश नसलेला कार्यकर्ता आहे मयूरभाऊ पवार म्हणजे
शरददादांसारखंच.
शरददादांसारखाच आहे.
आता जिल्हा परिषदेचं लागलं वाजायला, मंगेश अण्णा, मयूर पवार, काय मयूर पवार यांना उमेदवारी मिळू शकते?
हो. हा हा कसे आहे, हा जो पिंपळवंडी आळे जिल्हा परिषद गट आहे, या गटात मी तुम्हाला सर्व पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो का ह्या गटात अण्णाची हवा आहे, पण ह्या गटात प्रसन्न अण्णा डोकेंची हवा आहे. हा मतदारसंघ प्रसन्न अण्णा डोकेंच्या चाणक्य राजनीतीचा मतदारसंघ आहे आणि प्रसन्न अण्णा डोके हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत आणि आमचे युवा नेते मयूरभाऊ पवार हे शिवसेना शिंदे गटाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत.
मंगेश अण्णा सुद्धा शिवसैनिकच आहे ना?
मंगेश अण्णा शिवसैनिक आहेत, पण मंगेश अण्णा हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आहेत आणि उबाठा गटाचं फारसं अस्तित्व आमच्या मतदारसंघात तरी राहिलेलं नाही.
अस्तित्व राहिलं नाही.
हो.
चला आपण असं गृहीत धरू, मंगेश अण्णा उद्धव ठाकरे शिवसेनेकडनं उभे राहिले आणि मयूर पवार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं उभे राहिले, दुरंगी सामना झाला तर कोणाचा टांगा पलटी होईल?
हो. हा. पहिली गोष्ट, ज्यांनी अपक्ष लढून हा किल्ले शिवनेरीचा गड सर केला ते सन्माननीय आपला माणूस आमदार शरददादा सोनवणे यांचं हे होम ग्राउंड आहे. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेला जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणजे आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गट आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत आळे पिंपळवंडी जिल्हा परिषदेचा गट हा शरददादा सोनवणे राखणारच. त्यामुळं या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचा शरददादा सोनवणे यांचा जो उमेदवार असेल तो एकशे एक टक्का विजयी होणार.
म्हणजे मंगेश अण्णा पराभूत होणार?
मंगेश आता ते विजयी होणार म्हणजे मंगेशांना पराभूतच होणार ना.
अजून दोन नावं चर्चेमध्ये, विजय कुराडे, नंतर ते रवी डावखर.
आता विजय कुराडे जे आहेत हे मला वाटतं शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे आहेत आणि जे आमचे डावकर आहेत हे डावकर आमदार शरददादा सोनवणेंचेच निष्ठावंत कार्यकर्ते आहेत.
आता येत्या मंगळवारी दादांनी सर्व निष्ठावान कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे. तर सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी सकारात्मक भूमिका घेऊन दादांचाही मान सन्मान राखेल आणि आपल्याला विजयश्री खेचून आणता येईल अशा पद्धतीच्या उमेदवाराची निवड करून हा आळे पिंपळवंडी जिल्हा परिषदेचा गट शरद दादा सोनवणेंच्या विचाराचाच कार्यकर्ता या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य असेल हे मी तुम्हाला सांगतो.
मंगेश अण्णा तुमच्या शिवसेनेत आले तर दादांच्या?
पहिली गोष्ट अशी आहे की सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे निवडून आल्यानंतर पाच ते सहा वेळा स्वतः दादांची टेट असेल की जे माझ्याबरोबर खडतर प्रवासात होते तेच खरे निष्ठावान, जिंकल्यावर गोळा होणारे निष्ठावान नाहीत. त्यामुळे शरददादा सोनवणे निष्ठावान कार्यकर्त्यांनाच तिकीट देईल देतील असं आम्हाला तरी वाटतं.
शरददादा कुठल्या पक्षातून निवडून आले?
शरददादा अपक्ष म्हणून निवडून आले,
त्यांना मतदान सर्वसामान्य जनतेने केलं अपक्ष म्हणून, मग दादांनी तरी कुठे निष्ठा ठेवली?
अपक्ष म्हणून. दादा अपक्ष आहेत, फक्त बाबा कामकाजाच्या दृष्टीनं ते एकनाथ शिंदे शिवसेनेचे सहयोगी सदस्य आहेत. शेवटी तालुक्यात विकास कामं झाली पाहिजेत, त्याकरता राज्यात ज्यांची सत्ता आहे त्यांच्याबरोबर राहणं क्रमप्राप्त आहे. दादांच्या जागेवर जरी दुसरं कोणी असतं तरी त्यांनी जे सध्या सत्तेत आहे याच्यापैकी एका नेतृत्वाचा हात धरला असता आणि दादांनी त्यात काही चुकीचं केलं असं मला तरी वाटत नाही.
मंगेश अण्णा ग्रामपंचायत सदस्य किती वर्ष होते?
दहा वर्ष होते.
कुठल्या प्रभागातले?
वार्ड क्रमांक एक गावठाण,
दोन्ही वेळेला
दोन्ही वेळेला.
सलग दोन वेळा निवडून आले.
नाही, सलग दोन वेळा निवडून नाही आले. एकदा त्यांचा सुरुवातीला पराभव झाला, नंतर ते निवडून आले आणि नंतर एक पाच वर्षाचा त्यांनी गॅप घेतला. आता त्यांनी गॅप का घेतला हे काय माहीत नाही. आणि मग त्याच्यानंतर पाच वर्षाच्या गॅप नंतर परत दुसऱ्यांदा त्यांनी निवडणूक लढवली आणि ते दुसऱ्यांदा विजयी झाले.
त्यांच्या प्रभागातली कामं मार्गी लागतात?
तसं त्यांच्या प्रभागामध्ये म्हणजे वार्ड क्रमांक एक मध्ये उल्लेखनीय काम केलेला ग्रामपंचायत, म्हणजे मी एक वार्ड क्रमांक एकचाच रहिवासी आहे, तर वार्ड क्रमांक एक मध्ये उल्लेखनीय काम केलेल्या ग्रामपंचायत सदस्यामध्ये संतोषजी घोटणेंचं नाव आवर्जून घ्यावं लागेल.
नाही, माझा प्रश्न संतोष घोटणेंची आपल्याला काही वकील नाही करायची.
हम्म.
मंगेश अण्णा दोन वेळा सदस्य झाले, त्यांनी त्यांच्या मतदारसंघात काही विकास केलेला आठवतो का?
हो, आता ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळं ग्रामपंचायतीच्या पातळीवर त्यांनी विकास कामं केली असतील,
असतील पण माहित नाही,
म्हणजे त्यांनी असं ठोस विकास कामं केलेली आमच्या तरी आठवणीत नाही.
ठोस कामं केली नाहीत.
म्हणजे आता मंगेश अण्णा जे काकडे आहेत, मंगेश अण्णा काकडे हे पूर्वाश्रमीला खासदार शिवाजीराव आढळरावांच्या नेतृत्वाखाली काम करत होते, आशाताई बुचकेंच्या नेतृत्वाखाली काम करत होते. असे बलाढ्य नेते मंडळी असताना एखादा स्वतःचं वजन वापरून एखादा एक पन्नास लाखाचा रस्ता, एखाद्या पन्नास लाखाची शाळा किंवा एखादं भरीव असं काम मंगेश अण्णांनी केलेलं आम्हाला तरी आठवत नाही.
मंगेश अण्णा त्यांच्या प्रभागातील लोकांना वेळ देतात का?
हे तुम्ही प्र प्रभागातील लोकांशी चर्चा करून
एक ग्रामस्थ म्हणून काय तुमच्या कानावर आला असेल ना?
मंगेश अण्णा तसा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला माणूस आहे, त्यामुळं सोन्याच्या चमचा तोंडात घेऊन आलेला माणूस कितपत वेळ देऊ शकतो हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्या सोन्याच्या चमचा तोंडात घेऊन आलेल्या माणसांमध्ये मंगेश अण्णाची गणना केली तर काय हरकत नाही.
आता मंगेश अण्णा, मयूर पवार दोघेही उभे राहिले तर गावाचा कल जास्त मयूर पवारच्या बाजूने राहील,
गावाचा कल शरददादा सोनवणेंच्या बाजूने राहील.
म्हणजेच मयूरच्या बाजूने ना
हा मयूर पवार म्हणजे शरददादा शरददादा सोनवणेंचा जो उमेदवार असेल त्या बाजूने पिंपळवंडीकरांचा कल राहील.
उमेदवारी मिळाली तर, म्हणजे मंगेश अण्णा जर शरददादांच्या शिवसेनेमध्ये आले तर मंगेश अण्णा विजयी होते.
हा ते शिवसेनेत आले, ते जर शरददादांच्या बरोबर आले तर ते विजयी होतील. परंतु मी पहिल्यांदाही तुम्हाला सांगितलं की शरददादांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की निष्ठावान कार्यकर्त्याला उमेदवारी दिली पाहिजे. कारण दोन हजार चौदा साली ज्यावेळी शरददादा सोनवणेंनी मनसेकडून उमेदवार लढवली त्याही वेळेला मंगेश अण्णा काकडे विरोधात होते. त्यानंतर दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली, शरददादा सोनवणेंनी बंडाचा पवित्रा घेतला, त्यावेळी मंगेश अण्णा काकडे विरोधात होते. मग तुम्ही मा माझा प्रश्न तुम्हा पत्रकारांना आहे, ज्या माणसांनी दोन वेळा आमदारकीला शरददादा सोनवणेंना उमेदवारी दिली, शरददादा सोनवणेंना उमेदवारी असताना काम केलं नाही, तर अशा माणसांची उमेदवारी स्वाभिमानी पिंपळवंडीकरांच्या पसनी पडेल का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. त्यामुळे शरददादा सोनवणेंचा निष्ठावान कार्यकर्ताच या ठिकाणी जिल्हा परिषदेचा सदस्य होऊ शकतो असं माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचं स्पष्ट मत आहे.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही मगाशी म्हणाले मयूर पवार यांचं काम चांगलं आहे, पंचायतीमध्ये का चांगलं काम केलं, तरुणांसोबत त्याचे रिलेशन चांगले आहे. ठीक आहे, आता पिंपळवंडी पुरतं झालं. तुमच्या मतदारसंघामध्ये आळे आहे, वडगाव आहे, पिंपरी पेंढार आहे, काळवाडी आहे, दोन उमरज आहे, अजून काही गावं आहेत. तिकडे मयूर पवार यांचं काम कसं असेल?
आता शरददादा सोनवणेंची जी अपक्ष उमेदवारी झाली तर ह्या ह्या पूर्व विभागाची जबाबदारी मयूर पवारांवर होती, तर मयूर पवारांनी ती जबाबदारी सक्षमपणे पेलली. आळेगाव असेल, आळेगावातील बहुतांश युवा कार्यकर्त्यांचे प्रवेश त्यावेळी मयूर भाऊ पवारांनी या ठिकाणी करून घेतले. काळवाडी असेल, उंब्रज असेल, पिंपरी पेंढार असेल, वडगाव आनंद असेल, मयूर पवार हा एक कोणतीही प्रसिद्धी न करता लोकांना मदत करणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी अनेक लोकांना वैद्यकीय मदती केल्यात, काही शैक्षणिक संस्था आहेत त्या ठिकाणी त्या शिक्षण संस्थांना मदती केल्यात, परंतु हा युवा प्रसिद्धीपासून कायम दूर राहिलेला आहे. त्यामुळं ह्या मतदारसंघात मयूर पवारांचं चांगलं वलय आहे.
आता मयूर पवार स्वकर्तृत्व विजय होतील का शरददादांच्या करिश्म्यामुळे?
पहिली गोष्ट शरददादांचा करिश्मा आहेच, परंतु एक सर्वसामान्य कुटुंबातील एका सर्वसामान्य बस ड्रायव्हरचा मुलगा स्वतःच्या कर्तृत्वावर करोडो रुपयाची उलाढाल असणारा व्यवसाय उभा करतो, हे मयूर भाऊचंही वलय आहे आणि शरददादांचाही करिश्मा आहे. ह्या दोन्ही गोष्टींचा मिलाप होऊन एकशे एक टक्का मयूर पवार तुम्हाला या जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य झालेले दिसतील.
आता मागच्या निवडणुकीमध्ये शरददादांनी स्वतःचा भाऊ उभा केला होता, आपला माणूस आपली आघाडी. आमदार असतानाही स्वतःच्या भावाला निवडून आणता आलं नाही अशी टीका होत होती. आता त्याच्यामध्ये काही फार फरक पडलाय?
त्यावेळी शरददादांनी म्हणजे शरददादांनी त्यावेळीची निवडणूक ते आपला माणूस आपल्या आघाडी वतीने लढवली. त्यावेळी कोणत्याही पक्षाचं जो पॉकेट वोटर असतो तो दादांबरोबर नव्हता, त्यामुळे त्यावेळेस त्यांच्या बंधूंचा पराभव झाला.
त्यावेळेची उमेदवारी चुकली होती का?
हा त्यावेळेची गणित किंवा त्यावेळेस त्यावेळेस असं झालं होतं की त्यांनी आपला माणूस आपली आघाडी काढली आणि संपूर्ण तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार उभे केले.
त्यानंतर ह्या गटामध्ये जिल्हा परिषदेचा उमेदवार कोणीही तयार होत नव्हता, त्यामुळं ता तालुक्यात वेगळा संदेश जायला नको, त्यामुळं नाईलाजास्तव त्यांना त्यांच्या बंधूंना उमेदवारी द्यावी लागली. कारण शरदराव शरददादा सोनवणे जे आहेत हे शरदरावजी लेंडे साहेबांनाच गुरु मानतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांची राजकीय वाटचाल चालू आहे. परंतु या राजकीय घडामोडी ज्या त्यावेळेस घडल्या त्यानुसार त्यांना त्यांच्या बंधूंना नाईलाजास्तव उमेदवारी द्यावी लागली.
प्रसन्न डोके शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते आहेत, ते जिल्ह्याचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. आळेकरांचं म्हणणं असं आहे की रवी डावखर यांना उमेदवारी दे- मिळावी.
मी तुम्हाला सांगितलं की हा पक्षाचा निर्णय आहे. रवींद्रजी डावकर जे हे शरददादा सोनवणेंचे निष्ठावंत कार्यकर्ते आहे. आमची भूमिका एक आहे की उमेदवारी निष्ठावंत कार्यकर्त्यालाच भेटली पाहिजे. आणि मी तुम्हाला मागाशीही सांगितलं की आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटात एकाच अण्णाची हवा आहे, ती म्हणजे प्रसन्न अण्णाची. ते ज्या उमेदवाराच्या पाठीमागे राहतील तोच उमेदवार या जिल्हा परिषद गटाचा जिल्हा परिषद सदस्य होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.